मी गायक संगीतकार स्वरूप भाळवणकर आणि आज it's a privilege and an honour to perform for this prestigious Balgandharva Mahotsav. 57th हा फाउंडेशन डे आहे. तर ही खूप मोठी आम्हाला संधी मिळाली असं मला वाटतं. आणि जे आमचं गाणं आता आम्ही गुरमीत जी ज्या पंजाबी आहेत पण मराठी एका गाण्यातनं पदार्पण करतायत आणि खूपच वेगळं, आगळं वेगळं असं गाणं आहे, फिलॉसॉफिकल गाणं आहे. आणि जसं बालगंधर्वांची आपल्या मराठी नाट्याची, आपल्या सिनेमासृष्टीची जी परंपरा आहे, जी लेगसी आहे, तसंच हे गाणं एक पॉवरफुल असं थॉटवर आहे की पेरले तसेच उगवणार. तर त्या थॉटवर असं गाणं आहे जे आम्ही आज त्याचा टीजर पण लॉन्च करतो आहे. आणि त्याचबरोबर जे जुनी आणि नवीन हिंदी मराठी गाण्यांचं एक असा धमाकेदार परफॉर्मन्स पण मी करणार आहे.
काय?
खास गोष्ट हीच आहे की बालगंधर्व हे नावच एक युनिव्हर्सिटी आहे. जसं आपण कुठलाही अभ्यास करायला जातो तर सब्जेक्ट असतात, पण बालगंधर्व हा असा विषय आहे, तो विषय नाही तर एक विद्यापीठच आहे. आणि आम्ही त्यांना फॉलो करून करूनच जे काय थोडंफार संगीत सादरीकरण करतो आणि त्याच व्हेन्यूमध्ये आणि त्याच पुण्यामध्ये परफॉर्म करायची मला संधी मिळाली, हे मी स्वतःला खूप लकी समजतो. विठ्ठल नामात होऊनिया दंग असं अभंग केलेला आहे. आणि त्या अभंगाची खासियत अशी आहे की आम्ही वारीमध्ये जाऊन, म्हणजे सगळीकडे जे वारकरी आहेत त्यांच्यासोबत जाऊन हे अभंग मी म्हणतो आहे. अलका टॉकीजला परवा सर्व एकत्रित झाले, तिथे मी हे सादर केलं. आणि आता जसं जसं वारी पंढरपूरला जाणार आहे तसं तसं मी पण सगळीकडे जिथे जिथे मला संधी मिळेल मी ते सादर करतो.
काय मेसेज?
की आध्यात्मिक आणि अभंगचा प्रकार पण लोक माझा ॲप्रिशिएट करतात. रॅप आणि पॉप्युलर गाणी तर ॲप्रिशिएट केलीच, तर हे पण ॲप्रिशिएट करतात. त्या आर्टिस्ट जेव्हा तुम्ही वर्सेटाईल प्रेझेंटेशन देता आणि लोक ॲप्रिशिएट करतात तर बरं वाटतं. विठ्ठल नामात होऊनिया दंग, गातो मी अभंग पांडुरंग, पांडुरंग, विठ्ठल नामात होऊनिया दंग.
फरमान है, मैं पंजाबी मूवीज़ करती हूँ and I am a president of Maharashtra for Beti Bachao Beti Padhao. Well, मुझे मराठी सॉन्ग करने का काफ़ी टाइम से इंटरेस्ट था, तो मुझे स्वरूप जी ने एक सॉन्ग सुनाया. जैसे ही वो गाना मैंने सुना और मुझे काफ़ी इंटरेस्टिंग लगा वो गाना, तो मैंने उनको कहा कि मुझे ये गाना करना है.
The reason मला हा गाणं करायचं होतं, कारण ह्याच्यात एका आईचं आणि छोट्या मुलाचं जे प्रेम दाखवलं आहे आणि ती आई आपल्या मुलासाठी काय काय कष्ट घेऊन त्याच्यासाठी ते करते, ते सगळं त्याच्यात त्या सॉन्गमध्ये दाखवलं आहे. आणि जसं मुलगा मोठा होतो, वो फैमिली को छोड़कर, मम्मी को छोड़कर अलग हो जाता है और आजकल ये सब बहुत चल रहा है अपनी सोसाइटी में. तो this message एक ये सॉन्ग है ना, एक मैसेज कन्वे कर रहा है. तो मुझे ये मैसेज ही कन्वे करना है सोसाइटी के लिए कि अपने पेरेंट्स हमारे लिए बहुत कुछ करते हैं, जैसे ही आप बड़े हो जाते हो, उनकी रिस्पॉन्सिबिलिटी लेने की जगह आप उनको छोड़कर अपना अलग हो जाते हो. तो obviously this is a message that I want to convey to the society. और मैंने लावनी देखी अभी, तो it was amazing. मैंने ये हमेशा थिएटर्स में, मूवीज़ में देखा था, बट आज मैंने लाइव देखा एंड वो जो एनर्जी और जिस तरीके से उन्होंने परफॉर्म किया वॉज अमेजिंग. एंड it's का जो लिरिक्स है गाने की और the way he sings is very good. That's why मैं, ऑफकोर्स बहुत सिंगर्स है, बट मैंने जब इनको सुना, इनमें कुछ अलग ही बात है, इसलिए मुझे इनके साथ काम करने में बहुत अच्छा लगा. स्पेशली वो जो सॉन्ग है, मेरी मम्मा को इतनी मराठी में वो सॉन्ग समझ में नहीं आ रहा था, बट जैसे स्वरूप ने किसी को समझाया था तो मैंने वो गाना पूरा समझ लिया. जब मैं मेरी मम्मी और सिस्टर को ये गाना बता रही थी, एक एक लाइन उसका मीनिंग, तो मेरी मम्मी और सिस्टर दोनों रोने लग गए. और मेरी मम्मी ने ये भी कहा कि इस गाने को हिंदी और पंजाबी में ज़रूर बनाना.